नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला आर बी आयचे नवीन नियम लागू झालेले आहेत, त्या नवीन नियमांबद्दल माहिती सांगणार आहे, ज्या नियमांचा संबंध आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या सं संदर्भात आहे आणि ज्याचा आपल्याशी काय संबंध ते सुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर आर बी आयबद्दल थोडी माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आर बी आय बँकेबद्दल माहिती होईल. तर बघा मित्रांनो, माहिती अशी आहे की माहिती अशी आहे मित्रांनो की या ठिकाणी आर बी आय बँकेने एक नवीन असा नियम आणलेला आहे की जे आपण बँकेमध्ये पैसे ठेवतो मित्रांनो, ते पैसे त्याच्यावरती आता फक्त आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपले पूर्ण पैसे आपल्याला काढता येतील. जसे की तुमच्या बँकेमध्ये पन्नास हजार आहे किंवा एक लाख आहे, दीड लाख आहे, ते काढता येत नसतात, परंतु जर तुम्ही तुम्हाला काढायचे आहे तर ते आपत्कालीन परिस्थितीमध्ये तुम्ही काढू शकता. ठीक आहे, परंतु त्याच्यानंतर एक खरा खे गेम या ठिकाणी सुरू होतो. ज्या व्यक्तीने आपत्कालीन परिस्थितीमध्ये स्वतःचे पैसे काढले अशा व्यक्तीला या ठिकाणी बँक कर्ज देणार नाही, कारण तुम्ही तुमचे पैसे हे बँकेजवळून काढून घेता. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी बँक कर्ज देणार नाही अशा प्रकारचा नवीन नियम आलेला आहे. ठीक आहे, आता आर बी आयबद्दल सांगतो मित्रांनो. आर बी आय जी आहे याचा फुल फॉर्म आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. He G R B I याची स्थापना एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानं झालेली आहे आणि हिचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी the problem of the rupee या ग्रंथामध्ये केलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्या भारतामध्ये सर्व जे बँका आहे या सर्व बँकांवर नियंत्रण ठेवण्याचं काम, आर्थिक नियंत्रण ठेवण्याचं काम आणि सर्व बँका कंट्रोल करण्याचं काम ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. ठीक आहे, आणि याच्यामध्ये दोन पद्धती मित्रांनो, एक सी आर आर आणि एक एस आर आर आहे. आता नेमकं सी आर आर आणि एस आर आर काय आहे, म्हणजे मार्केटमध्ये जे महागाई आहे मित्रांनो, मार्केटमध्ये महागाई आहे, तेजी मंदी आहे, हे सर्व कंट्रोल आर बी आय करते. आता समजा बँकेमध्ये जर समजा खूप या ठिकाणी महागाई वाढली तर आता सगळं महागाई कशी वाढते तुम्हाला सांगतो. लोकांजवळ पैसा जर जास्त असला मित्रांनो आणि वस्तू जर कमी असली तर महागाई वाढते. उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना, महागाई वाढण्याचं सर्वात मोठं कारण लाडकी बहीण योजना आहे. त्याचं कारण असं आहे, लाडकी बहीण योजना आल्यामुळे या ठिकाणी महिलांच्या माध्यमातून मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पैसा ओतला गेला. ठीक आहे, आणि अचानक जेव्हा एखादा पैसा ओतला जातो तेव्हा मागणी वाढते. म्हणजे अचानक जर लोकांच्या हातात पैसा आला तेव्हा मागणी वाढते आणि मागणी जर वाढली अचानकच तर वस्तू जी असते ती वस्तू या ठिकाणी कमी होते आणि वस्तू जर मित्रांनो कमी झाली या ठिकाणी तर महागाई वाढते. आता मला एक गोष्ट सांगा, शंभर पार्लेजी बिस्किट एका फॅक्टरीमध्ये तयार होतात, ठीक आहे, शंभर पार्लेजी बिस्किट एका फॅक्टरीमध्ये तयार होतात मित्रांनो, आणि घेणारे पण शंभर आहे, त्याच्यामुळे ते नियंत्रण आहे. परंतु जर घेणारे जर दोनशे लोकं असतील किंवा पार्लेजी शंभर आहे, आधी शंभरच होते, परंतु आता घेणारे हजार लोकं झालेले आहे, त्याच्यामुळे मागणी जी आहे हे वाढलेली आहे. त्याच्यामुळे जो विकणारा असतो तो या ठिकाणी जे पाच रुपयाचा पार्लेजी आहे तो दहा रुपयाला करून टाकीन. सध्या थोडं झालेला आहे. आधी जो पाचचा मिळायचा तो दहाचा मिळायला लागला, आणि आता जो दहाचा पार्लेजी मिळतो तो जुन्या काळामध्ये पाच रुपयाचा मिळत होता. आता दिवसेंदिवस त्याचा आकार लहान होत आहे. तर जे आता हे महागाई जी आहे मित्रांनो, हे आर बी आय कशी कमी करते? आर बी आय काय करते, लोकांजवळ जास्त पैसा झाला का मग आर बी आय काय करते, जी बँका असते की नाही त्या बँकाचा जे व्याजदर असते, व्याज जे बँक एस बी आय आपल्यावर व्याज लावते, बँका व्याज लावतात आपल्यावर, तो व्याज वाढवते आर बी आय. आदेश देते बँकांना, तुम्ही तुमचा व्याजदर जो वाढवा, ठीक आहे. नंतर व्याजदर वाढवल्याच्या नंतर या ठिकाणी लोकं का म्हणतात बँक जास्त व्याजदर लावते बा आम्ही घेत नाही, ठीक आहे. नंतर जास्त व्याजदर लोकं काही घेत नाही, मग ते म्हणजे लोकं व्याज कर्ज कमी घेतात आणि कर्ज कमी घेतल्या म्हणजे लोकांजवळ पैसे कमी येतात आणि म्हणजे पैसे येत नाही, त्याच्यामुळे मग मार्केटमध्ये पैसा ओतला जात नाही. म्हणजे मार्केटमध्ये पैसा ओतण्याचे जे साधनं आहेत ते ते साधनं शासनाच्या माध्यमातून, आर बी आयच्या माध्यमातून या ठिकाणी कंट्रोल करल्या येतात. त्याच्यामुळे मार्केट पैसा येत नाही. मार्केटमध्ये पैसा जर नि कंट्रोल राहिला तर मार्केट चांगलं चालते. मार्केटमध्ये पैसा जर खूपच जास्त आला तर महागाई वाढते. मार्केटमध्ये पैसा जर खूपच कमी असला तर मंदी येते. अशा प्रकारे अर्थशास्त्राचं गणित आहे. आता नेमकं सी आर आर आणि एस एल आर काय आहे? सी आर आर म्हणजे मित्रांनो आर बी आय बँक ही सर्व एस बी सर्व भारतातल्या जेवढ्या अधिकृत एस बी आय बँक आहेत त्यांना आदेश देते की सर्व एस बी आय बँकेने माझ्याजवळ दहा कोटी रुपये ठेवायचे. ते ठेवल्यानं काय होते, दहा कोटी रुपये ठेवल्याच्या नंतर आणि फक्त रोख स्वरूपातच, सोनं नाही, दहा कोटी रुपये ठेवल्याच्या नंतर जी बँक आहे ते बँकेवर एक प्रकारचं एक प्रकारचं जे नियंत्रण आहे ते नियंत्रण या ठिकाणी ठेवलं जाते त्या बँकेवर, ठीक आहे. त्याच्यामुळे बँक काय करते, लोकांना कर्ज कमी देते, व्याजदर जास्त लावते, त्याच्यामुळे महागाई कंट्रोल येते. त्याच्यानंतर मित्रांनो जर बँक बँक मार्केटमध्ये मंदी आली तर आर बी आय काय करते, जे बँका असतात साध्या त्या बँकांना आहे की नाही त्यांचं कर्ज या ठिकाणी त्यांना म्हणते तुमचं व्याजदर जो आहे तो खूप कमी करा, ठीक आहे, आणि या ठिकाणी तुमचे जे पैसे आहेत ते तुमच्याजवळ राहू द्या. एस एल आर म्हणजे तुमचे पैसे तुमच्याजवळ राहू द्या, त्याला म्हणतात एस, याला म्हणतात C L I S R. तर अशा प्रकारे आर बी आय आपल्या भारतातल्या सर्व बँकांचे बॉस असून हे कंट्रोल करते. आणि सध्या प शक्तिकांत दास हे आपल्या आर बी आयचे गव्हर्नर आहे. आपल्या पाचशेच्या नोटीवर सुद्धा त्यांची सही असते मित्रांनो, ठीक आहे.
आपल्या पाचशे नोटीवर सही असते ते आर बी I Shaktikanta Das यांचीच असते. ठीक आहे, यांचे आर बी आयच्या गव्हर्नरची. तर हे बघा, अशा प्रकारचे हे आर बी I आहे. आणि आता नवीन नियम असा आलेला आहे बा आपत्कालीन परिस्थितीत. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, खास करून तुम्हाला जर कोणी पैसे उधारी मागत असेल तर अजिबात देऊ नका, कारण जर तुम्ही पैसे उसने दिले, कारण माझं एक एक वाक्य तुम्ही लिहून ठेवा आयुष्यामध्ये, ते वाक्य असं आहे मित्रांनो, दुसऱ्याला उधारे पैसे देऊन पस्तावल्यापेक्षा दुसऱ्याला पैसे उधारे देऊन पश्चाताप केल्यापेक्षा पैसे न देऊन पस्तावा केला केलेला पुरते. काय वाक्य? दुसऱ्याला उधारी पैसे देऊन पश्चाताप केल्यापेक्षा पैसे न देऊन पस्तावा केलेला पुरते. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, जर तुम्ही कोणाला उधारी पैसे दिले पण पैसे घेईपर्यंत तो तुमच्यासोबत खूप गाय बनतो गाय, आणि एकदा तुमचे पैसे त्याजवळ गेले की नाही तो वाघ सिंह बनतो. त्याच्यामुळे तुमचे जे पैसे असतात मित्रांनो ते तुम्हाला भेटत नाही आणि तुमच्याजवळ खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचण येते, तरीसुद्धा तुमचा मित्र तुम्हाला या ठिकाणी पैसे देत नाही. ठीक आहे, अशा प्रकारची अडचण या ठिकाणी निर्माण होते. म्हणून सहसा कोणाला उसने पैसे देऊ नका. लोकं पैसे देत नाही मित्रांनो, आजकाल कोणी कोणाला एक रुपये देत नाही, म्हणून तुम्ही कोणी कोणाला उसने पैसे देऊ नका. ठीक आहे, असा विषय आहे. तर मित्रांनो, लोकं खूप मादरचोद आहेत, पैसे उसने देऊ नका. मी तुम्हाला परत परत तेच ते सांगतो, कोणाला पैसे उसने देऊ नका. आणि तुम्हीसुद्धा स्वतःचे पैसे जमा करायला शिका, कोणाला पैसे उसने मागू नका. ठीक आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या पूर्ण, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा ही सर्वांना विनंती. ठीक आहे, सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.